नमस्कार मंडळी, तर बघा आम्ही ज्योतीकडे आलोय. तर आता आम्ही विसर्जनासाठी निघालो. मी इथे नव्हते, त्यामुळे मला इथे यायला भेटलं नाही. बघा आता विसर्जनाची तयारी चालली आहे. आता आरती घ्यायची आहे, तर आपण पुढे भेटूया थोड्या वेळाने.
गणपतीची आरती झाली आहे, सर्वजण दर्शन घेत आहेत. हा. जर का माही परी जर का पास. फॅन ऑन करू काही कपडे जा भैया.
जरा माझ्या फोन टाक.
माझ्या मोबाईल.
बेबी.
मैं तेरे कल भी देखे तुला फोटो खिंचा दे ना.
बोलने एक कान से सुनने का, दुसरे कान से.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी
लवकर या. जय.
जय.
नाही, मी यामध्ये म्युझिक टाकणार. तुला किती बोलते, आवाज बंद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया! मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया. याच बाहेर. ए, बाहेर वा, बाहेर वा, बाहेर वा. बेडरूम मध्ये.
अरे थांब तन्वी.
ए, साईडलो.
हे साईडला पोरांनो, साईडला.
ज्योती, सरळ राहा, उलटी नको चालू.
मोरया, मोरया, लवकर या. गणपती आमचा उठला.
चला खाली, चलो कंपनी, चलो खाली, चलो खाली खाली. प्रसाद चला दे, या. घेतली का? गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. बरोबर दिसतं का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
चल पुढे चल.
एक, दोन, तीन, चार.
ये वाला सीट पीछे ले लो.
दीदी दीदी, एक मिनिट, एक मिनिट. इथे बघा, असं असं.
टू व्हीलरवर सगळे जाणार नाही.
आता गाडी घेऊन म्हणजे गणपती घेऊन निघालेले आहेत विसर्जनासाठी. तोपर्यंत आम्ही जातो पुढच्या गाडीत. या दुसऱ्या गाडीत आम्ही बसतोय भाभीच्या.
रोना नाही, रोना नाही.
मूर्ती छान आहे हा. जबरदस्त आहे मूर्ती. आमची आई, आमची मूर्ती सारखीच आहे ना.
आम्ही आता गाडीतून उतरलोय आणि चाललोय. दोघे आज मॅचिंग मॅचिंग झालोय आम्ही मैत्रिणी. फोन लावते आमचा गणपती कुठे आहे म्हणून. गणपती म्हणजे गाडी पुढे नेले का मागे माहिती नाही.
एक गुलाल टाका जरा.
मोरया.
एक गुलाल टाकू दे. हा, टाक, टाक, टाक.
माव घे लवकर.
चला आता. हा, टाका टाका, जा, टाका.
तोंडा बघ, टाकू नको माझ्या टाकू टाकायचं.
गणपतीच्या आहे टाका. तोंडा खाली टाका, खाली खाली टाका. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती. चला, गणपती बाप्पा मोरया म्हणत जा.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार कर भाऊ कर.
ए, गणपती चालले आपल्या गावाला. काय रे?
ए, हिला पकडा.
काय ग? पप्पा मावला पकडा आणि आम्ही पकडा.
दोघं जण चालेल, आडनाव दोघं व्यवस्थित चालेल. गणपती बाप्पा
मोरया!
पुढच्या वर्षी
लवकर या. इथे बघा, सगळे गणपती इथे आलेले आहेत आणि इथे आमचा गणपती चालले, म्हणजे गणपती घेऊन चाललेत. इथे बघा, आम्ही वाट बघतोय जागा भेटेल म्हणून. आम्हाला आरती करून घ्यायची विसर्जनासाठी. तोपर्यंत इथे म्हणजे गणपतीची आरती झालेली आहे. मूर्ती बघा किती सुंदर आहे.
कवडे साहेब असं घे, बापूंचे दोस्त आहेत. बापू बघते.
हे मामांचे मित्र आहेत, कवडे सर. सगळीकडे आरतीची तयारी चालली आहे. चला, आम्हाला जागा मिळालेली आहे.
मोरया. सब लोग आए गए थे. आले आले, चला चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
करता
वार्ता विघ्नाची
पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर गती सिंदुराची घंटी सारखे मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
राम हरे राम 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 हरे हरे राम हरे राम राम राम.
मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
त्यांना प्रसाद देऊ.
आता आरती करून झालेली आहे आमची सगळ्यांची. इथं उभं राहिले माऊ, वैतागले माऊला. माऊ, तोंड दाखव तुझं.
मग तोंड दाखव your
ही बघा माऊ. तोंडात काय तो? तोंडात पण खाल्लंय का काय आकार?
नाही.
नाही नाही, तोंड लपवते माऊ. किती कलर लावून घेतलाय स्वतः आणि पप्पाच्या कानात टाकलाय. पप्पाच्या कानात कलर टाकलाय.
म्हणजे घ्यायची आणि मलाच लावायची, घ्यायची आणि मलाच लावायची.
आणि ज्योती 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 कानात काहीतरी बोलते गणपतीच्या.
नहीं नहीं नहीं, घर पे जाके हँड वॉश करने छोड़ो मत.
आता
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आपल्याला ना मागता मिळत
हो, ते तर आहेच.
काय तरी साडी खराब झाली ग मुली पाण्यात गेली.
मोरया मोरया.
नाही.
ताट घे ना ज्योती. मोरया मोरया.
साठा साठा साठा. हे वरती कोणी नका जातं.
गणपती आमचा उठला.
लवकर या.
मोरया. ए साईड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मला फक्त एक कंच काढू.
तसं एक एक असो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आता आमच्या गणपतीचं विसर्जन होते.
ही विहीर आहे, या विहिरीमध्ये विसर्जन करतात. ज्योती, कसं वाटतं गणपती आज त्यांच्या घरी गेले तर?
वाटते यार, गणपती बाप्पा गेले ते खूप खूप वाईट वाटत.
खूप बेकार वाटतं मला पण, खूप बेकार वाटतंय, कारण की आपण येताना त्यांना घेऊन आलो होतो आणि आता त्यांना त्यांच्या घरी सोडवून आलो आपण. तर आता घरी जातोय.
आता गेले ते परत येणार पुढच्या वर्षी.
आता पुढच्या वर्षी परत येते, तेव्हा तर एकदम खूप.
चालू करते.
गणपती बाप्पा गेले म्हणून हा रडायला लागलाय.
रडायचं नाही पिलो.
पुढच्या वर्षी परत येणार आहे गणपती.
की नाही आपले गणपती बाप्पा, मग आपण पुढच्या वर्षी बँड ते डीजे लावू, डीजे. पप्पांना सुट्टी भेटेल काय? गेलं लावायचं.
ऐकलं मी.
पुढच्या वर्षी डीजे.